तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी चार वर्ष चार महिन्याच्या मुलाच्या अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. चार महिन्याच्या मुलाचा गुन्हा दाखल केल्यानंतर त्याचं गांभीर्य ओळखून मानपाडा पोलिसांनी वेगानं तपास सुरू केला. त्यामध्ये जे ज्याच्यावरती आरोप करण्यात आला होता ती सतरा वर्षाची मुलगी त्या मुलाला घेऊन गेली होती. त्या सतरा वर्षाच्या मुलीकडे चा तपास करून आम्ही तिला ताब्यात घेतलं त्या लहान मुलासहित. तिच्याकडे चौकशी केल्यानंतर, तपास केल्यानंतर असे दिसून आलं ती स्वतःच एक विक्टीम आहे. तिने ती स्वतः तिला मराठी, हिंदी, बंगाली कोणतीही भाषा बोलता येत नव्हती, ती बांगलादेशी असल्यामुळे. म्हणून आम्ही एका दुभाषकाचा उपयोग करून तिची कहाणी जाणून घेतली. त्यावर आम्हाला समजलं की ती तिला तिच्या आईला आणि मावशीला बांगलादेशातून गारमेंट कारखान्यामध्ये नोकरी लावतो, दुकानात नोकरी लावतो या बहाण्याने इथे घेऊन आल्यानंतर त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी पाठवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात होता. म्हणून यातील जी पीडित मुलगी आहे तिला आपल्या आईला भेटू दिलं जात नव्हतं, तिला कोंडून ठेवलं जात होतं. म्हणून तिने आरोपीच्या लहान मुलाला घेऊन तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. अशी ती कहाणी होती. आणि त्यामुळे तिची कहाणी ऐकून घेतल्यानंतर आम्ही तिला बांगलादेशात घेऊन येणारे जे दोन आरोपी आहेत, सतीश रजक आणि त्याचा नातेवाईक, यांना आम्ही या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे. पिटा ॲक्ट खाली यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे आणि तपास सुरू आहे. यातील पीडित जे लहान बाळ होतं ते तिच्या आईच्या त्याच्या आईच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे आणि दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात अटक केलेलं आहे. तसेच यातील पीडित मुलगी जी आहे की जी बांगलादेशी विक्टीम आहे, वेश्याव्यवसायासाठी जिला आणण्यात आलं होतं, तिला शांती सदन उल्हासनगर येथे सुरक्षित एका आम्ही मान्य न्यायालयाच्या आदेशाने ठेवण्यात आलेला आहे आणि तपास सुरू आहे.